garib mulachi gosht. एक लहान गावात विनोद नावाचा एक मुलगा राहत होता. तो खूप गरीब होता. त्याच्या घरात दारिद्र्य होतं. पोटभर जेवायला सुद्धा रोज मिळत नसे. पण त्याचं स्वप्न मोठं होतं, शिक्षक बनायचं. दररोज तो गावातल्या शाळेच्या खिडकीतून आत बघायचा. आतले मुलं वही, पेन घेऊन शिकत असायचे, पण त्याच्याकडे शाळेत जाण्यासाठी फीचे पैसे नव्हते. एक दिवस शाळेतल्या गुरुजींनी त्याला खिडकीतून बघताना पाहिलं. त्यांनी विचारलं, "बाळा, तू आत का नाही येत?" विनोदने हळू आवाजात सांगितलं, "गुरुजी, माझ्याकडे फी नाही, पण मला खूप शिकायचंय." गुरुजींच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी त्याला वर्गात बसवून घेतलं आणि म्हटलं, "शिकायची जिद्द असेल तर जगात काहीही अशक्य नाही." विनोदने खूप मेहनत घेतली. दिवसा शेतात काम करायचा आणि रात्री चुलीच्या प्रकाशात अभ्यास करायचा. गावातले लोक त्याला हसत, पण त्याने कधी हार मानली नाही. वर्षानंतर तोच विनोद शिक्षक झाला. गावभर त्याचं नाव झालं. जो मुलगा खिडकीतून शाळा बघायचा, तो आता स्वतः मुलांना शिकवू लागला. गावकरी म्हणाले, "खरंच गरीब असणं हा गुन्हा नाही, पण मेहनत आणि जिद्द असेल तर गरीब मुलगाही आपलं नशीब बदलू शकतो."